पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेलचे आमदार प्रशांत दादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्ताने 4 ऑगस्ट रोजी खिडूकपाडा येथील प्रभुदास अण्णा भोईर यांच्याकडून भाजप जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच रुग्णवाहिकेचे देखील लोकार्पण यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेवक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
भाजपवासी झाल्यापासून आपण जो कामांचा धडाका लावलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कामांचा धडाका तर तुम्हाला पत्रकार मंडळी सर्वांना माहिती आहे, मी करत आलो. फक्त एवढंच का माझं काम दिसत नाही, पण भाजपा हा पक्ष असा आहे का प्रत्येक कार्यकर्त्याला मोठा करतो. म्हणून आपल्याला आज माझं काम दिसतो आणि कार्यकर्त्याला जर मोठा उत्सव भेटतोय तर मग तसाच मी एक कार्यकर्ता आहे आणि मला तो ताई माझी ताकद आणि हिंमत दिली, त्या पद्धतीने मी काम करतो आणि पहिल्यापासून करत गेलो, आताही करत आहे.
मोदींच्या ध्येयानुसार सबका साथ सबका विकास, खेडूपाड्यामध्ये पण तशीच अवस्था आता पाहायला मिळते. तुमचा प्रवेश झाला, खेडूपाड्याची एकता आणि विकास वाढणार आहे, काय सांगा?
तेवढा म्हणजे तेवढ्या मोठा की म्हणजे देशा पातळीवर म्हणजे पूर्ण बोलतात ना वर्ल्डमध्ये पक्ष मोठा करणार आहे जे मोदीजी आहे. तर आज आपण एक छोटासा एक कार्यकर्ता आहे, पण त्यांचं नाव आपल्या नावावर म्हणजे बोलतो ना तुम्ही ते मी त्यांचे साथ म्हणजे बोलतात ना कार्यकर्ता झालो, ही आमच्यापेक्षा मोठी गोष्ट आहे आणि याच्यापेक्षा अभिमान कुठलाच नाही हो. तर आज मोदीजी म्हणजे बोलतात ना अख्खा देशाचा विकास होतो, सर्व विकास होतो, तर कुठे आम्ही वंचित होतो त्या गोष्टीपासून, पण आता आम्ही तिथं जुडलो म्हणजे आम्ही आज सुटलो, आज आमचा विकास, आमचा स्वतःचा विकास झाला आज, असं मला वाटतं.
ॲम्ब्युलन्स सेवा कशी असणार आहे? मोफत असणार का अल्प दरात असणार आहे?
ॲम्ब्युलन्स सेवा मोफतच असते तरच फायदा, नाही तर नुसती ॲम्ब्युलन्स देऊन फायदा काय? तर ॲम्ब्युलन्स सेवा पूर्ण मोफत असणार, ती पण माथाडी कामगार बघा तुम्ही बघता तुम्ही आपल्या देशामध्ये सगळ्यात मोठा असणारा मार्केट आहे आणि त्यांना मार्केट माथाडी कामगारांना इथे हानी दुर्घटना घडत असतोय, कारण की लोकांचा व्यवहार आहे, काय ना काय होतच असतं. पण अजूनपर्यंत ते माथाडीचे जे नेते असतील कुणी असतील, तुम्ही सगळे पत्रकार मंडळी बघता, कारण अजूनपर्यंत जे त्यांचा विचार करायला पाहिजे तो कोणी विचार नव्हता केला. एक मी छोटासा कार्यकर्ता म्हणून आणि आपण नक्की काय समाजासाठी केला पाहिजे म्हणून आज मी एक मोफत ती ॲम्ब्युलन्सची सुविधा ठेवली. एक कार्यालय आमच्या म्हणजे आज आमचे दादा आले माझ्या शब्दाला मान देऊन, दादाने म्हणजे मी एक शब्दाला बोलले की दादा म्हणजे पुण्याला होते तरी कसाही करून टायमावर पोहोचतो असं बोलले. फक्त 5 मिनिट झालं तर दादाचा तिथे भाषण ऐकायला भेटलं असता, म्हणजे माझी पण मध्ये बोलतात ना कॉलर टाईट अजून झाली ती, पण काय आलं थोडासा वेळ दादांचा मोठे शेटचा भाषण झाला म्हणून काही जमलं नाही आणि टाइम जास्त आला तर मग झालं. पण परत दादांना
मी आलो म्हणजे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आलेली आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी सगळे ताकदीने उभे आहोत.
बस आता हीच माझी म्हणजे आले दादा आले माझ्या शब्दाला म्हणून त्यांचाही आभार मानेन. आणि आज सर्व माझे कार्यकर्ता म्हणजे माझे जे बोलतो भावासारखे माझे जे माझे राईट आणि लेफ्ट जे मना असं वाटत होता की कधी येतील आणि मी कधी माझ्या गावामधून सुटतोय, त्याही आज माझ्या शब्दाला मान देऊन प्रवेश केला. काही आशा नाही करता, काही काही नको त्यांना, फक्त अण्णा तू पाहिजे बघून आम्ही पक्षामध्ये येतोय. तर अशी लोकं पण आमची आली, हे याच्यापेक्षा माझ्यासाठी मोठी गोष्ट कुठली.
आज प्रभुदास भोईर यांनी भाजप कार्यालयाचं कार्यालय दिलेलं आहे आणि एक रुग्णवाहिकेचं उद्घाटन रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झालेलं आहे, तर याबद्दल आपण काय सांगाल?
मी थोडासा उशिरा आलो, त्यामुळे मला कार्यक्रमात बोलता आलं नाही, पण माझं दुपारीच इथल्या लोकप्रतिनिधींशी बोलणं झालं होतं. सर्वप्रथम आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे की एक अत्यंत क्रियाशील कार्यकर्ता प्रभुदास अण्णा भोईर यांच्या रूपानं भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि प्रवेश केल्या केल्या प्रभू अण्णांच्या कामाचा झंझावात आम्हाला पाहायला मिळाला. मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. एक प्रकल्पग्रस्तांचा नेता आणि राज्यामध्ये मोठा मित्रपरिवार असलेला या परिसरामधला एक युवा कार्यकर्ता, त्यांनी रुग्णवाहिका दिली आहे. आणि त्याचबरोबर खिडूकपाड्यामध्ये म्हणजे आम्ही सुद्धा मुंबईहून पुण्याला जेव्हा जात असतो, तुमच्या चॅनल्सवरती लाईव्ह बसायला आम्हाला अनेक वेळा असं होतं की पटकन आता लाईव्हला बसलं पाहिजे. तर इतकं अद्ययावत कार्यालय आहे की मी मुंबई पुणे जाता येता आता प्रभू अण्णांच्या कार्यालयातून बसून भारतीय जनता पक्षाची भूमिका मांडू शकतो. मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर इथले युवा आमदार प्रशांत ठाकूर हे देवेंद्रजींच्या अत्यंत निकटवर्तीय आहेत, प्रचंड क्रियाशील आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये प्रभू अण्णांमुळे एक दुग्ध शर्करा योग आला. मी पत्रकार असताना रामशेठ ठाकूरांची मुलाखत घेतली होती. आज त्यांना अण्णांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा ऐकायची संधी लाभली. जाताना ते म्हणाले की आपण पुन्हा एकदा भेटू. खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही असं का म्हणतो की सगळ्यांचं स्वागत आहे, त्याला कारण हे की इतके क्रियाशील मंडळी, शेवटी प्रभू अण्णांचा उद्देश काय आहे तर या भागामधल्या प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सुटल्या पाहिजे. स्थानिक गावकरी, भूमिपुत्र, इथे उदरनिर्वाह करता आलेले कॉलनीवासी आहे, या सगळ्यांना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रभू अण्णांना कळंबोलीच्या परिसरामध्ये चांगलं काम करता येईल, न्याय देता येईल याचा विश्वास आम्हाला वाटतोय. आणि मी राज्याच्या 2-3 जबाबदाऱ्या वेगवेगळ्या प्रकोष्ठांच्या माझ्याकडे आता आहेत. आमची नवीन कार्यकारिणी आहे. येत्या कार्यकारिणीमध्ये प्रभू अण्णांना एखादी जबाबदारी माझ्याबरोबर राज्यस्तरावरती मी नक्की देईल, कारण इतक्या क्रियाशील कार्यकर्त्याचा तोच योग्य सन्मान असेल असं मला वाटतं.
तुमचा प्रवास देखील संपादकीय, त्याच्यानंतर पत्रकारिता, संपादकीय, पण आज सगळे पत्रकार कान टवकारून आहेत. भाजप प्रवेश केल्यानंतर कोणती अशी बातमी आहे की ज्यामुळे एक आनंदाची चाहूल लागलेली आहे?
मला असं वाटतं की तुमच्या मतदारसंघाचं जे प्रतिनिधित्व करतात प्रशांत ठाकूर हे सिनियर आमदार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख अत्यंत कर्तृत्ववान, शांत, संयमी आणि कामाचा प्रचंड झंझावात असलेला नेता अशी आहे. आपल्या सगळ्यांना प्रतीक्षा होती कदाचित त्यांना मंत्रिपद मिळेल. ते आमचेही काँग्रेसमध्ये असल्यापासून मित्र आहेत. आम्हालाही असं वाटलं होतं की कार्यक्षम मंत्री या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यानिमित्तानं रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व होईल, परंतु निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती माझ्या माहितीप्रमाणे येत्या काळामध्ये एखादी मोठी जबाबदारी, ज्या जबाबदारीच्या माध्यमातून पनवेल, रायगड आणि कोकणला न्याय देता येईल अशी मोठी जबाबदारी प्रशांत ठाकूर यांना मिळेल अशी दाट शक्यता आहे. आमच्या त्यांना शुभेच्छा देखील आहेत. त्याचं कारण असं आहे की रायगड जिल्ह्याचं प्रवेशद्वार आहे पनवेल, छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी आहे आणि या कर्तृत्ववान माणसांमुळं हा मतदारसंघ राज्यामध्ये ओळखला जातो. त्यामुळं आमच्याही त्यांना शुभेच्छा आहेत. त्याचबरोबर जिथं कुठं त्यांच्या पारड्यामध्ये वजन टाकायला लागेल, त्यांचा मित्रपरिवार महाराष्ट्रात आहे, पक्षामध्ये मोठा आहे आणि ते देवेंद्रजींच्या लाडके, त्यामुळं पत्रकार यातनं नक्की योग्य ती बातमी शोधतील आणि त्यांना वाढदिवसाच्या गोड शुभेच्छा द्विगुणित होतील अशी काहीतरी बातमी आपल्यापर्यंत येईल अशी अपेक्षा करूया.
समाजसेवेच्या माध्यमातून ज्यांनी सातत्यानं समाजातल्या प्रत्येकाला आपल्या सोबत जोडलेलं आहे असे आपले प्रभू अण्णा भोईर यांनी आज त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आणि माथाडी कामगारांच्यासाठी या रुग्णवाहिकेचं लोकार्पण आणि वेगवेगळ्या समाजोपयोगी कार्यक्रमांचा आज शुभारंभ आयोजित केला आहे आणि त्याला माझ्या वाढदिवसाची जोड दिलेली आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे जिल्ह्याचे माजी खासदार सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, सन्माननीय या ठिकाणी जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, सन्माननीय जय म्हात्रे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय अतुलदादा पाटील, सन्माननीय नितीनभाई, मंचावर उपस्थित असणारे आमचे अतुल चव्हाणजी, उपस्थित असणारे मंचावरचे या मंडळाचे अध्यक्ष, सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे नगरसेवक, उपस्थित असणारे प्रभू अण्णांच्या बरोबरीनं आता भारतीय जनता पार्टीचा झेंडा बुलंद करण्यासाठी सातत्यानं दर महिन्याला एक कार्यक्रम कमीत कमी असे वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या आयोजनामध्ये पुढाकार घेणारे आपले सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व उपस्थित सहकारी मोठ्या संख्येनं, म्हणजे पत्रकारांना चार चार रांगा दिसतात मला, लोक उभी आहेत, तर सर्व उपस्थित मोठ्या संख्येनं पत्रकार, गावातील ज्यांचा ज्यांचा प्रवेश झाला अशी सारी मंडळी, सर्व उपस्थित सहकारी भगिनी आणि बंधू, मी सगळ्यात आधी या भव्य अशा कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल प्रभूंना तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि हा कामाचा झंझावात जो तुम्ही ग्रामस्थांना आणि या सगळ्या परिसरातल्या लोकांना दाखवताय त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद याच्यासाठी आहे की याच्यामुळे अनेकांना आपणही अशा पद्धतीची काहीतरी कामं करावी अशी प्रेरणा होती. 22 तारखेला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस झाला आणि गेली अनेक वर्ष आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं ते एक आवाहन नियमित करतात की माझ्या वाढदिवसाला मोठे होर्डिंग लावू नका, बॅनर लावू नका आणि माझ्या वाढदिवसाला वर्तमानपत्रामध्ये जाहिराती देऊ नका. आणि आम्हाला आदल्या दिवशी मुंबईपासून नागपूरपर्यंतचे पत्रकार कधी कधी फोन करायचे 22 तारखेच्या आधी की अरे साहेबांचा वाढदिवस आहे, जाहिरात द्या. आणि आम्ही सांगितलं बाबा साहेबांचा आदेश आहे, फोन मेसेज तुम्हाला पाठवतो. आम्हाला मेसेज आलाय कार्यालयातून, मुकुंद कुलकर्णी म्हणून कार्यालय प्रमुख आहे भाजपचे, तर त्यांचा मेसेज येतो की देवेंद्र फडणवीस साहेबांचा आग्रह आहे, कुठल्याही जाहिराती पेपरला देऊ नका, कुठेही आपण मोठे होर्डिंग लावू नका, त्याऐवजी समाजोपयोगी कार्यक्रम करा. आणि त्याला प्रतिसाद देत अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करतात. आता रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष झाले, त्यांनी ठरवलं, देवेंद्र फडणवीस साहेब सांगतायत ना की आपण समाजोपयोगी कार्यक्रम करा, त्यांनी सांगितलं प्रत्येक जे आता भाजपची मंडळं बनवलेली आहे, एका तालुक्यामध्ये, शासकीय तालुक्यामध्ये छोटे छोटे 100 बूथचे मंडळ बनवले आणि प्रत्येक मंडळामध्ये रक्तदान शिबिर घ्यायचं असं चव्हाण साहेबांनी आदेश दिले. कार्यकर्ते कामाला लागले आणि त्याच्यातून विश्वविक्रम झाला. 70,000 पेक्षा बाटल्या एका 22 तारखेला एका दिवशी 22 जुलैला गोळा झाल्या. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ताकदीनं एखाद्या उपक्रमामध्ये उतरला तर काय करू शकतो याचं हे छोटंसं प्रत्यंतर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आलेलं आहे. आणि त्यामुळे हे सगळं पाहिलं की आपल्या सगळ्यांना मनापासून आनंद होतो. एक आमदार या नात्यानं या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या सर्व समाजोपयोगी कार्यक्रम करण्याचा या ठिकाणी कधी ना कधीतरी योग आला. प्रभू अण्णांनी त्याची आत्ता आपल्याला थोडीशी माहिती सांगितली, पण या बरोबरीनं पक्ष सुद्धा मजबूत झाला पाहिजे याच्यावरती सातत्यानं आपल्या सगळ्यांचाच आग्रह असतो. चव्हाण साहेबांचा आधी ते कोकणाचे आपले नेते होते, आता तर प्रदेशाचे अध्यक्ष आहेत. पक्षाचा आग्रह सातत्यानं राहिलेला आहे आणि त्यामुळे सदस्य नोंदणी झाली. या सदस्य नोंदणीमध्ये सुद्धा पनवेल विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सदस्य नोंदणी करणारा असा मतदारसंघ ठरला. अण्णांनी ज्याचा आता उल्लेख केला की पक्ष मजबूत केल्यानंतर काय काय होतं, तर त्याचं प्रत्यंतर हळूहळू अण्णा सर्वांनाच या ठिकाणी येणार आहे. आणि त्यामुळे हे जे समाज उपयोगी कार्यक्रमांची जोड तुम्ही पक्षाला देताय त्याबद्दल तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. झाला कोणी माथाडी कामगार आहे, कोणी व्यापारी आहे, कोणी वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी आहे, सुरेश शेठ आपण असाल किंवा सारी मंडळी, आता एक गाव एकत्र झालाय आणि त्याचा आनंद प्रभू अण्णांनी मला वाटतं की आतापर्यंत झालेल्या प्रत्येक भाषणात बोलून दाखवलाय की एवढं समाधान या ठिकाणी प्रभू अण्णांनी व्यक्त केलंय. तर मला असं दिसतं की निश्चितपणानं या एक भावनिक अशा पद्धतीचा पण त्याचबरोबर कणखर असा नेता प्रभू अण्णाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मिळालेला आहे. जो देशाचे पंतप्रधान सांगतात सबका साथ सबका विकास या सूत्रानुसार काम करतो, त्यामुळे सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन पुढे चालण्याचा हा त्यांचा मानस या ठिकाणी दिसतोय. आणि म्हणूनच मी या निमित्तानं पुन्हा एकदा आपण प्रभूंना आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना धन्यवाद देईन. या अशा चांगल्या कार्यक्रमाला माझ्या वाढदिवसाची आपण जोड दिली. 2 तारखेला आपण रोजगार मेळावा घेतला, काल 3 तारखेला दिवसभर आपली नेते मंडळी वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये सातत्यानं दिवसभर कुठे ना कुठेतरी सहभागी होत होती, कार्यक्रमाला शुभेच्छा देत होती, आशीर्वाद देत होती. आज कार्यक्रम होत आहेत, उद्या थोडे कमी कार्यक्रम ठेवले, परवा 6 तारखेला पुन्हा कार्यक्रम आहे, 10 तारखेला कार्यक्रम आहे. तर अशा पद्धतीनं कार्यक्रम 8 तारखेला कार्यक्रम आहे. कार्यक्रमांची मालिका ही सातत्यानं सुरू आहे. आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सांगतात त्याप्रमाणे सबका साथ सबका विकास हा आपला मंत्र आहे. आणि त्यामुळे हा मंत्र जपण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण प्रत्येक जनसामान्यांची कामं करूया, आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सातत्यानं दक्ष राहूया. इतकं आपण जर काम केलं तर भारतीय जनता पार्टीचा विजयाचा रथ हा कोणीही रोखू शकत नाही. प्रभू अण्णांचं मी या ठिकाणी आभार मानतो की आपल्या माथाडी कामगारांचा प्रवेश केला, त्यांना तुम्ही ॲम्ब्युलन्स दिली आणि तुम्ही बोलून दाखवलं की माथाडी कामगारांसाठी सातत्यानं काम करणारे नेते भेटत नाहीत. आता काल परवा काही नेते आले होते पनवेलला आणि मग त्यांनी शेका पक्षावाल्यांना सांगितलं तर तुम्ही असं करा तसं करा, विमानतळाच्या भरतीत असं करा तसं करा, आणि हे सगळं केलं त्यांनी काय करायचं तर पैसे लावून माथाडी भरायचे. ते अशा पद्धतीचे काही नेते हे आज या ठिकाणी आपल्या उबाठा आघाडीमध्ये आहेत आणि त्याच्यामुळेच लोकांचा भ्रमनिरास होऊन भारतीय जनता पार्टीकडे येणाऱ्या लोकांची संख्या ही वाढत चालली आहे. भारतीय जनता पार्टीची जबाबदारी आहे की आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येकाला न्याय मिळवून दिला पाहिजे आणि काम रोजगार एअरपोर्टमध्ये असेल, आपल्या परिसरामध्ये असेल तो तर आपण देऊ, पण त्याचबरोबरीनं त्यांच्या जीवनमान कसं उंचावेल, तो गावात राहत असू द्या, कॉलनीत राहत असू द्या, त्याला आपण कशा पद्धतीनं जास्तीत जास्त सुविधा पोहोचू शकू यासाठी सुद्धा आपण सगळे मिळून काम करू. म्हणून आलेल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या एकत्र ताकदीनं भारतीय जनता पार्टी अधिकाधिक बुलंद होत राहील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 9 पनवेल महापालिका. आज या प्रभागामध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपल्या या विभागातील श्रमिकांच्या मध्ये गोरगरिबांच्या बरोबर काम करणारे प्रभू अण्णा भोईर आणि त्याचबरोबर सुरेश भोईर मार्केटाचे माजी सदस्य आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांच्या नेतृत्वाखाली आज प्रशांत ठाकूरांचा वाढदिवस उत्साह साजरा करत आहात. पण त्याचबरोबर प्रशांत ठाकूरांची आणि माननीय फडणवीस साहेबांची आज्ञा पाळून चांगला असा एक कार्यक्रम की जे गोरगरिबांना कधी या ॲम्ब्युलन्स अभावी फार अडचण होते, बोलवून सुद्धा येत नाही, तर माथाडी कामगारांकरता, इथल्या लोकल कामगारांकरता आणि नागरिकांकरता एक छान सुंदर अशी नवी कोरी ॲम्ब्युलन्स त्यांनी आज इथे दिलेली आहे. हा लोकोपयोगी कार्यक्रम त्यांनी इथे आयोजित केलेला आहे. खरं तर आज अनेक कार्यकर्त्यांनी त्या आणि त्यांच्या इतर जोडींनी त्या बरोबरीनं पक्षामध्ये प्रवेश केलेला आपण पाहिला. पण अगोदरच मार्केट यार्ड इथे जो कार्यक्रम झाला होता तिथे सुद्धा शेकडोपेक्षा जास्त लोक, 400-500 लोक त्यांनी बरोबर घेऊन त्यावेळा एक मोठा असा कार्यक्रम त्यांनी तिथे केलेला होता. म्हणजे अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. प्रभू अण्णा आणि सुरेश भोईर, तुम्ही जिथं आम्हाला बोलवलं तर आम्ही आलो, तुम्हाला वाटलं अरे वा साहेब दोघेही आले. अरे तुम्ही म्हटलं असतं तिघेही आलो असतो आम्ही, परेश ठाकूर सहित पण आलो असतो. इकडं जय म्हात्रे आले, प्रीतम म्हात्रे पण आले होते, काही कारण लवकर गेले ते, पण इथं आले होते. म्हणजे अख्खा पक्ष भारतीय जनता पक्ष पनवेलचाच नव्हे तर रायगड जिल्हा अध्यक्षासहित इथं तुमच्याबरोबर आलेला आहे आणि तुमच्या पक्षाचं स्वागत करत आहोत. इथं जिल्हा अध्यक्ष आपले अविनाश कोळी भाजपाचे आलेले आहेत, आमदार स्वतः आहेत, ज्येष्ठ नेते पनवेलचे माजी असे इथं आपल्या जयंत म्हात्रे आहेत, नगरसेवक इथले सगळे आहेत जवळजवळ, म्हणजे या पनवेल कळंबोली या परिसरातले सगळे सेवक आहेत. दिबा पाटलांचे सुपुत्र अतुल पाटील आहेत, रोडपाली, कळंबोली, नवीन खांदा कॉलनी इकडचे सगळे जे ज्येष्ठ श्रेष्ठ नेते आहेत, गावाले पण आहेत आणि कॉलनीवाले पण आहेत, बरोबर आहे ना? तुम्हाला आम्ही बाहेरचे नाही म्हणत, कॉलनीवाले म्हणतो. गावाला आणि बाहेरचे असं काही करतात ना, आमच्या तो भेदभाव मिटलेला आहे. भारतीय जनता पक्ष हा देशातील सर्वात मोठा पक्ष आहे.
जगातील सुद्धा जितके पक्ष कुठल्याही देशात असू द्यात, पण त्यांच्यापेक्षाही जगातला सर्वात मोठा पक्ष आहे. आम्हाला सांगायला कधी कधी अभिमान वाटतो. आम्ही शेतकरी कामगार पक्षात होतो, त्याला पनवेल रोडमध्ये शेतकरी कामगार पक्ष सर्वात मोठा होता. शेका पक्ष विरुद्ध सगळे पक्ष लढायला लागले होते. काँग्रेस, त्याच्यावर राष्ट्रवादी नव्याण्णव स्थापन झाले, राष्ट्रवादी, इतर पक्ष सुद्धा साथ देत होते. पण विजय जिथं राम असतो, जिथं रामाची सेना असते ना, तिथं होता. 2004 मध्ये आम्ही काँग्रेसमध्ये गेलो आणि त्याच्यानंतर काय झालं, काय जादू फिरली, शेका पक्षवाले जातीयवादी जातीयवादी शिवसेना समजत असत, भाजपला समजत असत. म्हणजे अजूनही आता कालची स्थिती पाहिली तर कसे उलटे सुलटे एकत्र ती पाहिले असतील, पण ते सर्व काँग्रेसच्या बरोबर मदत, काँग्रेसच्या विरुद्ध शेका पक्ष, भाजप, शिवसेना सगळे एकत्र झाले. पण काँग्रेस एकटा विरुद्ध पनवेल तालुक्यातलं सर्व यांना तिथं नमतं घ्यावं लागलं आणि सत्ताधारी कधी नव्हे तो काँग्रेसचा प्रशांत ठाकरेच्या रूपानं आमदार म्हणून इथे पनवेलला आला. एकदा झाला, दोनदा झाला, तीनदा झाला आणि चौथ्यांदा आता तुमच्या मताने, तुम्ही दिली की नाही मला माहिती आहे मतं आमदारकीला, पण तरी देखील तुमची सहानुभूती होती, तुमच्यावर दिसत होतं की प्रशांत ठाकूर एक चांगला नेता आहे आणि तशाच आता गावातली भांडणं मिटवायला पाहिजे. मी 20-25 वर्षापूर्वी तुम्ही आलो होतो स्मिता, खरी गोष्ट आहे, त्यावेळी मी 2-4 वेळा 5 वेळा आलो असेल, तर त्याला 20 वर्ष झाली साधारणतः. तर त्या दृष्टीने त्यावेळेपासून पाहतोय तर फुकटचं आपलं खिडूकपाड्यामध्ये भांडणं भांडणं करतायत, काही कारण नसताना विकास इथं आखडतो. पण आम्ही काँग्रेसमध्ये असताना काँग्रेस विरुद्ध सर्व पक्ष, तरी काँग्रेस जिवंत होता. प्रशांत ठाकूर नगराध्यक्ष पण झाला आणि त्याच्यानंतर शेका पक्षातून अर्थात, आणि नंतर काँग्रेसमध्ये सुद्धा आमदार झाला. त्याच्यानंतर भाजपमध्ये पृथ्वीराज चव्हाणनी काय केलं नाही, एक आपला कामोठ्या जवळ कोपरा जवळ टोल नाका होता ना, साधी मागणी होती प्रशांत ठाकूरांची, त्याच्या टोल नाका गाववाल्यांना अडचणीचा होतोय, खारघरवाले कोपरावाले तिकडचे लोक यायचे असतील तर टोल फुकटचा भरावा लागतोय, इथून पनवेलकडनं तिकडे जायचं असेल परत टोल होतोय, टोल माफ करा. पृथ्वीराज चव्हाण अडकला, काय त्याच्या डोक्यात आलं सर्वांनी सांगून सुद्धा ऐकलं नाही आणि शेवटी प्रशांत ठाकूरनी नोटीस दिली काय बघा हे काम आता नगर आमदारकीची निवड लवकर होते, एक महिन्यात झालं नाही तर आम्हाला पक्ष सोडावं लागेल. बाळासाहेब थोरात तितक्या लांबून मंत्री होते, महसूल मंत्री पनवेलला आले, त्याने आश्वासन दिलं की नाही नाही रामशेठ प्रशांत ठाकूर तुम्हाला मी काँग्रेस सोडू देणार नाही, ती पाळी तुमच्यावर आणणार नाही. पण पृथ्वीराज चव्हाण ऐकला नाही.
निवडणूक घोषित व्हायची त्याच दिवशी म्हणा, ते एक दिवस अगोदर प्रशांत ठाकूरांनी राजीनामा जो आहे तो सरळ नेऊन सभापतींकडे दिला, पक्षाकडे नाही, इकडे नाही, सभापतींनी दिला. काँग्रेसचं वाटोळं झालं आणि काँग्रेस खाली बसली आणि भारतीय जनता पक्ष इथं आमदार म्हणून निवडून आला. 13-14ला आला, 19ला आला, आता 24ला आला. मला वाटते 5 वेळा जर तुमची इच्छा असली तर 5 वेळा पण आमदार नक्कीच प्रशांत ठाकूर होईल. म्हणजे अशा पद्धतीने इथे पाहायला गेलात तर त्यांचं काम चाललं. आम्ही काय पाहिलं, पृथ्वीराज चव्हाण अडकतायत, गोरगरिबांच्या कामाला नकार देत आहेत. मग त्यापेक्षा मोदी साहेब, फडणवीस साहेब, गडकरी साहेब हे गोरगरिबांची कामं करतात. आणि म्हणून आम्ही प्रशांत ठाकूर, मी, आम्ही पाच झालो, रंगशारदाला बांधायला गेलो आणि सांगितलं, साहेब असं असं आहे, आमचा टोल नाक्याचा प्रश्न आहे. बघा, टोल नाक्याचा प्रश्न तुम्ही सोडत असाल तर आम्ही काँग्रेस सोडून ताबडतोब तुमच्याकडे येतो. आणि त्यांनी ताबडतोब मान्य केलं. अरे गडकरी साहेब काय म्हणाले माहीत आहे, टोल नाका त्यांनीच सुरू केलं, टोल वसुली आणि हायवे होते आणि त्यांनी केलं होतं. जो प्रश्न मैंने किया था वो मैं छुड़वा दूंगा, आणि जे खेळ जो मी केला होता, जो खेळ मैं सुरू किया था वो मैं खतम करूंगा. आणि ते आश्वासन दिलं. आपण भाजपात गेलो आणि टोल नाके इथला जो होता तुमचा कोपऱ्यावरचा तो निघून गेला, बरीचशी निघून गेली टोल. म्हणजे भाजपाने दिलेला शब्द मान्य केला. फडणवीस साहेब, मुनगंटीवार साहेब, ते तावडे साहेब, विनोद तावडे यांना आम्ही भेटलो समोर. त्यांनी प्रशांतला जवळ घेतलं आणि प्रशांत, प्रशांत तुझी खरी जागा इथेच आहे, भाजपमध्येच आहे, तू कुठं तिकडे राहिला होतास. हे त्यांनी आश्वासन दिलं आणि खरंच त्यांनी मानाचं स्थान दिलं. प्रशांत ठाकूरांनी सिडकोचं चेअरमन सुद्धा बनवलं, म्हणजे टोल नाका रद्द केला, चेअरमन सुद्धा बनवलं. आज सुद्धा विधान भवनात इकडे इकडे भाषणं वगैरे द्यायची असतात, त्याला भाजपची मदार बऱ्याच वेळा मग प्रशांत ठाकूरला सुद्धा, प्रशांत ठाकूर तू या विषयावर बोल वगैरे असं सांगतात. तर प्रशांत ठाकूर आता सगळ्यांच्या गळ्यातली ताईत झालेली आहे. आणि आता त्याच्यानंतर हे सर्वांना समजल्यानंतर जयंत म्हात्रेंनी पण सांगितलं, साहेब आता बरेच दिवस मी तुमच्यापासून लांब राहिलो, आमची खास दोस्ती तुम्हाला माहीत असेल सर्व, तर आमची खास दोस्ती बरेच राहिलो, आता बस झालं, आता आम्ही आपल्यावर यायचा निर्णय घेत आहे. म्हटलं आनंद आहे आम्हाला, फार आनंद आहे. म्हणजे तेही आले. म्हणजे नितीन पाटील खरं तर प्रशांत, नितीनचा मोठा भाऊ, प्रशांतचा खास मित्र, वर्गमित्र आणि याच्यातून नितीन हे धाकटा, पण तो ते दोघे मित्र होते, पण नितीन जरा शेकात जरा जास्त जोरात होता ना, आणि खरंच त्याची ताकद पण होती, बराचसा कारभार तो प्रगती होता. पण तो त्यांनी पाहिलं की नाही, आता प्रशांत ठाकूरला साथ द्यायला पाहिजे. प्रशांत ठाकूरांच्यावर आला आणि त्याच्यानंतर नितीन पाटील आता खरं पाहायला गेलं तर अतिशय चांगल्या रीतीने काम करतो. हे आलेले सगळे कार्यकर्ते जे आहेत कुठल्याही पक्षातून येऊ द्या, काय म्हणजे कोणी काँग्रेसमधून आला, कोणी शेकातून आला, कोणी राष्ट्रवादीतून आला, असे सगळे, पण इथं आल्यानंतर सगळे एकत्र होतात. आणि मोदींची गोष्ट आहे ना, सब हम काय, सबका साथ सबका विकास, म्हणजे त्या पद्धतीनं काम करतात. आणि म्हणून प्रभू अण्णा आणि सुरेश, तुम्ही आता काही घाबरायचं कारण नाही आहे. हे जे काय बारीक मोठे प्रश्न असतील, असं इथं जे प्रश्न तुम्हाला झाला, 4-4 लाख घेतल्याचा उल्लेख केला त्यांनी, 4 लाख घेतात आणि पगारवाढ देत नाहीत अशा प्रकारच्या जे भाषणात उल्लेख केला, आम्ही ऐकलं. हे 4 लाख घेणारे कोण आहेत हे आमच्या ध्यानात आलंय. ते पलीकडचेच आहेत, याच्यातले नाही. आलं ध्यानात ना? ते याच्यातले नाही, तिकडचेच आहेत. तर तसं जर काय होत असेल तर नक्कीच त्यालाही आपण बंदोबस्त करू. आणि कामगार, मग तो गावचा असो, कॉलनीचा असो, इथला असो किंवा बिहारचा असो, युपीचा असो, झारखंडचा असो, आपल्या दृष्टीनं हम सब इंडियन्स आहे. आपण कोण आहोत? भारतीय आहोत. त्या दृष्टीनं आपल्याला पाहायला गेलं तर सर्वांनी एकत्र काम करूया ना. प्रतिज्ञा आपण घेतो, संविधान घेतो, त्यावेळेला काय म्हणतो? मी भारतीय आहे, आहे ना? अभिमानानं हात पुढं करून, म्हणजे सर्व भारतीय माझे बंधू आहेत, भगिनी आहेत. तिथे काय म्हणतो का मी महाराष्ट्रीयन आहे, मी तो युपीचा आहे, असं काही नाही ना. मग ही जाणीव ठेवूया ना आपण. ठीक आहे, मराठीचा अभिमान आपल्याला आहेच, राहणारच. मराठीचा अपमान कोणी करायला जाईल तो आपल्याला सहन होणार नाही. पण आज आपल्याला इथे जे बसलेले आहोत, कुणी कुणाचा जात विचारत नाही, धर्म विचारत नाही, काही बघायची काय गरज नाही. म्हणजे त्या हिशोबाने आपल्याला सर्वांनी एकत्र काम करायचं आहे. चांगलं काम करणाऱ्याच्या भाजपमध्ये संधी आहे. संधी कुणाला आहे? चांगलं काम करणाऱ्याला आहे, पुढे राहणार आहे. आणि प्रभू अण्णा किंवा सुरेश इथले कार्यकर्ते जे आहेत ते आम्ही त्यांचं काम पाहतोय. आम्हालाही आवडलं होतं पण लांबून बघत होतो. आता आपण जवळ आलोय, त्यामुळे तुमच्या कामाला आम्ही संधी देऊ आणि भरपूर काम इथं आपल्याला करता येईल. जसं तात्पुरतं आता जरा बारीक सारीक आता रस्ते झाले असतील, पण बरीचशी इथली नियोजन जे आहे ते प्रशांत ठाकूर तिकडे उचललेलं आहे. 2-3 प्रश्न आपल्याला नैनाचा आहे, हे आहे, ते आहे, त्या बाबतीत सुद्धा मी आहे मार्गदर्शन करायला. मी प्रत्यक्ष रणांगणात जरी नसलो तरी शेवटी पाठीवर थाप मारून चिचल हे काम करून घे म्हणजे सांगण्याचा अधिकार माझा आहे. मग तो प्रशांत ठाकूर असो, महेश बालजे असो, 75 वर्ष झाली म्हणजे आता चालू झालेली आहे. तर त्या हिशोबानं मी एक गोष्ट नक्कीच की तुम्हाला कुठलाही तुमच्यावर अन्याय होणार नाही, बरोबर घेऊन सगळे जाणार. तुम्ही ज्या प्रमाणात या सर्वांना बरोबर घेऊन चाललात तीच दिशा घेऊन आणि जागरूक राहून आपलं काम करूया. येणाऱ्या निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेतच, त्या जवळजवळ जिंकलेल्याच आहेत. फक्त बिनधास्त घरी बसायचं नाही, आपलं आपण काम करायचं आहे. पण तशी विरोधकांनी हातपाय गाळलेले आहेत, पण तरी आपण सावध राहूया, आपण काम करणाऱ्याला पुढे आणूया. आणि तशा प्रकारे काम जर केलं आपण तर नक्कीच आपला हात, जसं आपण सर्वात जास्त मतदार नोंदणी केली तसं सर्वात जास्त मतांनी निवडून आणण्याचं काम सुद्धा आपण आपल्या मतदारसंघात करू शकतो. महापालिका सुद्धा मागच्या वेळेलाच एकट्या भाजपच्या जीवावर आपण 78 पैकी जवळ 51-52 सीट जिंकली. म्हणजे ती जिंकल्यानंतर सुद्धा इकडून आपल्याबरोबर भाजपच्या बरोबर म्हणजे दुसऱ्या पक्षात जिंकून आल्यावर सुद्धा आपल्याबरोबर आलेले आहेत. म्हणजे ती संख्या 57-58 वर जाते. हा 66 बघा हो, बेरीज माझी चुकलीच राशी वाटतं, पण 66च्या ऐवजी आता पुढल्या वेळेला 76 कसे होतील ते आपण बघायचं आहे. म्हणजे आम्ही 78 78 नाही म्हणत, पण 76 कसे होतील ते आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहे आणि त्यात जो जो आपल्याला भाग घेईल, जो जो चांगलं काम करेल त्याला नक्कीच प्रमोशन मिळेल. म्हणजे प्रमोशन काय काय द्यायचं, अविनाश कोळीला प्रमोशन मिळालं बघा, जिल्हाध्यक्ष झाला. म्हणजे अविनाश कोळी पहिले माहीत पण नव्हतं कोणाला. अविनाश कोळी एक 15 वर्षापूर्वी बघायला गेलात काही नव्हता, पण आम्हाला माहीत होतं अविनाश कोळी भाजपची लढाई इतकी जोरान लढत होता, म्हणजे ताकद कमी होती पण ती मात्र जोर लावून पूर्णपणाने भाजपची लढाई लढत होता. ते साप्ताहिक त्याचं काही काढत होता, दैनिक नाही काय साप्ताहिक, आणि त्या साप्ताहिकाच्या जोरावर सुद्धा भाजपची लढाई तो लढत होता. काम केलं की असं फळ मिळतो. ह्या इथल्या आपल्या सुरेश किंवा यांनी सुद्धा इथं जम बसवला. कोण आहे, मी कोण होतो, है ना, मी कोण होतो, कुठं आलो, कामाच्या जीवावर. कशावर? कामाच्या. जे मात्र आणि काय आम्ही अभिमानाने सांगतो, 10,000चं काम मी घेतलं, 10,000 त्यांनी घेतलं, एकाच दिवशी काम घेतलं, एकाच वर्षी घेतलं, एकच पुरी केलं. 10,000चं काम घेऊन आज किती कोटी काम करते बघता ना तुम्ही, सगळीकडे खूप झालेले आहे.